अवधूता सिद्ध मूट मणी ब्रह्म ज्ञान सुरमरा भ्रम हरता जयानुसयामजता त्रय आरती अवधूता मदन शमरी मम चेता चरणी पादुका ಜಟಾ ಮುಕುಟ ಮಾತಾಶ್ತಾತ್ರಯ ಆರತಿ ಅವಧೂತುರುಷೋತ್ತಿ ಅಗಣಿತ ಅವತಾರ್ರೀ ಪಾಶ್ರೀವಲ್ಲು ನರಸಿಂಹ ಸರಸ್ವತೀ ದಾತಾರಾ ಜಯುಸಯ श्री दत्तात्रय आरती अवधूता मूढमती आती पतित दीन परी आलो शरण तुला कृपाम्रते निज स्वरूपे रमणी उदरी दासाला जयानुसयात्मज श्री दत्तात्रय सुरनरा भ्रमरता जयानुसयामज श्री दत्ताय